तर सध्या आहे चिंबीपाडा भुईशेत या ब्रिजवर. पूर बघा किती आलाय. सावकाश रे, खाली जाणार नाही तर. बापरे देवा. तर ह्या तायांची हिंमत बघा किती, कमरेभर पाण्यातून उतरून चाललेत. जस्ट गेलेलो कामाला, पण कामावरनं रिटर्न आलोय आणि पाऊस बघा पूर्ण भरला. एवढ्या पाण्यातून ह्या सर्व ताई लोक उतरलेत आणि मी पण चाललोय आता पुढे. <laughs> देवा रे देवा, पूर बघा किती आलाय पूर, जबरदस्त. पूर्ण कमरेपर्यंत पाणी आलंय आणि ह्या पाण्यातूनच चालू उतरून. हे बघा पूर्ण भरलंय. एवढा जोरात पूर आलाय काय सा बघू शकता तुम्ही. बापरे केवढा पूर, पूर्ण एकदम भरून गेला एकदा गावचा पूर आहे हा.